अजय जाधव पाटील एक नवीन विषयावरती, नवीन भ्रष्टाचार असेल यावरती पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो आहे. या राहाता शहरामध्ये घडतं काय? हा राहाता शहर म्हणजे एक भ्रष्टाचाराचा विषय घडलेला आहे, भ्रष्टाचार विषय बनलेला आहे. मी या अगोदर देखील राहाता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्स समोरचं जे गार्डन आहे त्या गार्डनवरती बोलला आहे, लोकरुची नगरमधलं जे गार्डन आहे त्या गार्डनवरती बोलला आहे. मात्र आजही त्यावरती निरसन करण्यात आलं आहे. मला त्यावरती अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले होते. मला सांगण्यात आलं होतं की आम्ही तो प्रश्न सोडून देऊ, नागरिकांचे जे हाल होत आहेत त्यावरती निरसन करू. मात्र आजही ते सोडवलं जात नाही. त्यामुळे मला पुन्हा तुमच्या समोर यावं लागलं. काय चाललंय या राहता शहरामध्ये? काय या सगळ्या गोष्टी करतायत? प्रत्येक वेळेस मीच का समोर यायचंय? प्रत्येक वेळेस मला नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी समोर यावं लागतं. मग या राहता शहरामध्ये जे नगराध्यक्ष नगरसेवक जे उभे राहतात निवडणुकीसाठी, आता देखील निवडणूक आहेत, गुडघ्याला बाशिक बांधून बसलेला आहेत. अनेक लोक या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवत आहोत. अरे पण तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करता, मग नागरिकांचे प्रश्न का सोडवले जात नाहीये? पैशाच्या जोरावरती तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही निवडणुका लढू शकतो, नागरिकांना पैसे देऊन विकत घेऊ शकतो, अहो पण तेच नागरिक जर खड्ड्यात जात असेल, चिखलात पडत असेल, तो तुमचा पैशाचा करायचं का 1000-500 देऊन नागरिकांचे तुम्ही जर मतदार खरेदी करत असाल 5 वर्षासाठी हजार लाखो करोड रुपये तुम्ही पैसे खिशात घालणार त्या 500 रुपये दिल्यानंतर. मग या नागरिकांनी कुणासमोर समस्या मांडायच्या 5 वर्षामध्ये? माझ्यासारखा माणूस प्रत्येक वेळेस समोर येतो, प्रत्येक वेळेस नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. मला अनेक फोन येतात, बातमी थांबवा, बातमी नका लावू. मी थांबत नाही हो, तुमच्यासाठी मी समोर जातो, तुमच्यासाठी मी प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो, या गावामध्ये काय चालतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. राजकीय नेत्यांना काय हो, 100-500 दिले म्हणजे त्यांना माहिती आहे मतदान लोक आम्हाला निवडून देणार. अहो या 100-500 साठी तुम्ही विकले जाऊ नका. या 100-500 साठी तुमचं वाटोळ झालेलं आहे. 5 वर्ष जर आपण मागचे बघितले असेल तर 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त जर त्रास झाला असेल तर तुम्हाला झाला राहतेकरांनो.
काय झालं 5 वर्षामध्ये? गेल्या 5 वर्षामध्ये हे काही प्रश्न तुमचा सोडवला गेला नाही. मुसलमान देखील आहेत या ठिकाणी, त्यांनाही देखील विचारण्याचा प्रयत्न करतो, त्यांना देखील त्रास झाला आहे, त्यांचे दुकान उठवले गेले, त्यांचे घर उद्ध्वस्त केले गेले आहेत. कशामुळं? कोण आहे सगळ्या गोष्टी जबाबदार? आम्ही तर आमचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही जर चुकीचे असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा, घाबरत नाही आम्ही या सगळ्या गोष्टींना. मी आता देखील एक प्रश्न मांडला होता गार्डनचा, LED स्क्रीनचा, I love राहता नावाचं. काल परवा मी साकोरीमध्ये जाऊन बातमी केली. अहो त्या महिलांना शौचालयात जाण्याला जागा नाही हो, बाथरूम नाही हो, उघड्यावर बसतात त्या महिला. लाजा वाटलं पाहिजे, लाजा लोकप्रतिनिधींना. महिला उघड्यावर बसतात महिला. तो प्रश्न मी मांडला, त्यावरती धमक्या दिल्या गेल्या, त्यावरती मी प्रश्न मांडला. तो प्रश्न सोडून देण्याचं मला आश्वासन दिलं. ठीक आहे, सोडवलं तेव्हा सोडवलं तुम्ही. निवडणुका जवळ आल्या आहेत, विचार करा नागरिकांना, विचार करा. 1000-500 साठी स्वतःच अस्तित्व असेल, स्वाभिमान विकू नका, गहाण ठेवू नका या लोकांपुढे. तुमचे प्रश्न जो सोडवेल त्याला त्या निवडणुकीमध्ये निवडून द्या. पानसटपणा करू नका, कारण की येत्या भविष्य काळामध्ये मी असेल नसेल, मला काय करायचंय, माझं शेवटचं वर्ष आहे, मी निवडणूक असेल, पत्रकारिता क्षेत्र असेल, माझं तर वर्ष LLBचं आहे. मी LLB निवड झाल्यानंतर, वकील झाल्यानंतर मी तर कोर्टामध्ये जाणार आहे. तुमचं काय होणार आहे? आज अशा लोकांसाठी स्वतःचा समान गहाण ठेवू नका तुम्ही. 1000-500 साठी विकू नका. 5 वर्ष तुम्हाला काढायचे, 5 वर्षात तुम्हाला कुत्रा विचारणार नाही. हे निवडून आल्यानंतर फक्त स्वतःचा खिसा भरणार लोक आहेत हे सगळे लोक. त्यामुळे विचार करा, निवडणुका लढवताना निवडणुका ज्यावेळेस येतील त्यावेळेस निवडून देताना विचार करा का कोण आपल्यासाठी काम करू शकतो, कोण या त्या भविष्य काळामध्ये आपला फायदेशीर ठरू शकतो, कोण आपले कामकाज करू शकतो. अहो रस्ते नाही लोकांना, लोकनगर असेल, त्रिशूलनगर असेल, नाथनगर असेल, समर्थनगर असेल, या लोकांना जायला रस्ते नाही. बस स्टँड मागचा रस्ता घ्या, त्या त्या ठिकाणी सुद्धा चिखलातून रस्त्यामधून लोकांना ये जा करावं लागते. ती देखील पोस्ट मी व्हायरल केली होती. अरे लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ताच नाही. मग हे लोकप्रतिनिधी आहे ते करतात काय? तुम्हाला आश्वासन येतात, जातात, निवड आश्वासन देतात, आम्ही हे करू, त्या करू, हे करू. अरे काहीच करत नाही. करायचं असं त्यांनी याच्या आधी देखील केलं असतं, पण करत नाही. त्यामुळे बोलतोय तुम्हाला, सुधरा, विचार करा या सगळ्या गोष्टींचा. चिखलातून जाण्या येण्यापेक्षा आहे ना, तुमचा जवळचा व्यक्ती असन ज्याला तुम्ही म्हणत त्याला निवडून द्या, कमीत कमी तो तरी कामं करेल तुमचे. याच्या त्याच्या आश्वासनावरती बसण्यापेक्षा. मला नाही माहिती या सगळ्या गोष्टीमध्ये कशा पद्धतीने सगळ्या गोष्टीचं तुमचं वैचारिक पद्धती असेल, पण माझं म्हणण्याचा हेतू एकच आहे, मी तुमच्यासाठी लढा देत आहे. अहो या अगोदर देखील 15 साली येथील आरण्य वस्तीवरती 21 दिवस नागरिकांना पाणी नव्हतं. त्या ठिकाणी मी बातमी केल्यानंतर रातोरात पाणी आणून दिलं होतं. अहो प्रत्येक वेळेस आज अजून का सामोरे यावं? माझ्यावरती या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर स्वतःवरती 6 गुन्हे दाखल झाले आहेत या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर. म्हणजे प्रत्येक वेळेस मी समोर जायचं, माझ्यावरती गुन्हे दाखल होतात, मी समोर जात असतो. अरे नागरिकांसाठी मी येतो ना समोर. 6 काय 60 गुन्हे माझ्यावर दाखल होतात, मला जेलमध्ये जाऊ द्या, फरक नाही पडणार ना मला, का जनतेसाठी मी लढतोय ना. वैचारिक पद्धत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये.